माननीय श्री माननीय श्री माननीय श्री विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर मामा, मुक्काम पोस्ट पानमळा, सांडभोरवाडी, तिनेवाडी, राजगुरुनगर, खेड, पुणे. पाहू शकता, हे मुक जनावर म्हणजे बाळूमामाची मेंढरं आपल्या जमिनीवर आलेली आहेत. आपलं हे भाग्य आहे की ही बाळूमामाची मेंढरं आपल्या इथं चरायला आलेली आहेत. बाळूमामाच्या मेंढरांना म्हणजे त्यांच्या मालकांना चाळीस किलो ज्वारी, तीस किलो बाजरी आणि दहा किलो तांदूळ दिलेला आहे. एक पुण्य घ्या. निसर्गाने बनवलेली ही बाळूमामाची मेंढरं पाहू शकता. एक जीवनाचा आनंद घ्या. मी शेतकरी भर पिकात त्यांना खाया प्यायला घातलेला आहे. हे मेंढरांचे मालक आहेत. पहा, जीवनाचा एक आनंद, असं पुण्य कधीच भेटत नाही. पहा, वा, त्यांच्यावर गाय असती, ते असतात स्वतः मालक. आणि हे हा एक आनंद हा गगनात मावत नाही. बाळूमामाची मेंढरं हे पुण्य घ्यायचं, भरपूर असं त्यांना चारा खायला घालायचा. आपली ज्वारी, आपली बाजरी वगैरे सगळं काय असेल ते पीक त्यांना खायला घालायचं. भरपूर असा एक आनंद घ्यायचा. तुम्ही गड्यांनो हा आनंद घ्या. तुमच्या वाट्याला आलेला आहे, तुमच्या दारापाशी बाळूमामा आलेला आहे आणि तुम्ही या बाळूमामाचा एक आनंद घ्या. नेहमी लक्षात राहू द्या. मी घेत असतो, तुम्ही बी घ्या. मी सुप्रसिद्ध रील स्टार व्ही एस मामा एक आनंद हे गोरगरिबांना किंवा हे आपल्या बाळूमामाच्या मेंढरांना खायला घातल्याने काही कमी पडत नाही. पाहू शकता. पहा, एक आई कशी मुलाला दूध पाजते, अशी ही बोलायची माता आपल्या बाळाला दूध पाजत आहे. पाहू शकता. वा. सुप्रसिद्ध रील स्टार व्ही एस मामा उर्फ विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर मामा. पाहू शकता, ही बाळूमामाची मेंढरं कशी आमच्या वावरात चरत आहे. बघा, तुम्ही बी असेच बाळूमामाच्या मेंढरांना खाया घाला, एक जीवनाचा एक आनंद घ्या, भरपूर असं पुण्य घ्या. पाहू शकता, ही बाळूमामाची मेंढरं आज सोमवार असल्यामुळं आमच्या वावरात आलेली आहे. किती आनंद आहे आज. पहा, सोमवती अमावस्या बी आहे आज आणि एक जीवनाचा एक आनंद घ्या. तुम्ही बी हे बाळूमामाच्या मेंढरांना खायला घाला भरपूर असं त्यांना. धनगरांना, धनगर नाही म्हणता येत, आपल्या घरचीच माणसं आहे ती, देवासारखी ती आपल्या दारात आलेली आहेत. त्यांना धान्य द्या, त्यांना काय खायला बटाटे बिटाटे, कांदे, आपल्या शेतातली तरकारी वगैरे त्यांना द्या. एक जीवनाचा एक आनंद घ्या भरभरून. पाहू शकता, ही धनगरांची मेंढरं आपल्याला किती लांबून लांबून ते गाव सोडून आपल्याकडे येत असतात. मी सुप्रसिद्ध रील स्टार व्ही एस मामा त्यांना चाळीस किलो ज्वारी आणि वीस किलो बाजरी दिलेली आहे आणि परत तांदूळ बी दिलेले आहे त्यांना. आपल्या जे शेतात पिकतं ते त्यांना दिलेलं आहे. तुम्ही बी द्या, जीवनाचा एक आनंद घ्या. नमस्कार, नमस्कार, नमस्कार.